काय खाईल माझा नातू चिंता करतो ना कर नायक खेकड खाईल तुझा नातू काय खातो तुझा तुला <laughs> तांबू नाताला काय आग लागतो आजीबाई <laughs> म्हणते मी गेल्यावर पप्प्याच कस होईल तू जाणं गरजेचं आहे तूच पप्प्याचे बिस्किट खातील तू काय पप्प्याची चिंता कर चिंता करायची नाही महाराज आयुष्यात आणि करायची असली तर कशाची करा माहिती का बालपण गेले नेहनता तरुणपणी विषय व्यथा आणि म्हातारपणी पर्वतली चिंता लहानपण गेलं टिंगल्या टवाळ्या करण्यात तरुण पण गेल कल्याण करण्यात आणि म्हातार पण खाटावर झोपण्यात भजन करतो कवा आणि खाटावर झाला का यमाला हाक मारतो यमा उचल मला यम म्हणला बेवड्या थांब आमुष्या शिवाय नेता येत नाही कथा सुईची आवला दे का आलाय का तुला वर नेऊन वरचे बिघडवायचे का तुला इथं सुईचं राय ठेवलं हे नशीब महाराज अभंगाला सुरा झाली तेवढी नीट ऐका चिंता करायची नाही कोण उपदेश करतय अय तू करा महाराज कोणाला मनाला आता किचकट आहे थोडं ऐका तुझं नाव हा रोहित तुझ अतुल तुझ रोहित तुझ रुपेश, रुपेश। तुझ रे अमर अमर वा तुझ विवेक हा नाव पहा चांगले ना तुझं रे रोहित रोहित लई रोहितचं नाव काय अनुदान आहे काय तुझं नाव काय रे हा सौरभ जाऊ द्या रोहित नाव आहे सगळ्यांचं आता नीट ऐका बरं का तुम्ही बोलत जायचं मग आपले कीर्तन ते तरी तरी चालत नाही रोहित हे त्याचं नाव आहे का ठेवलेलं नाव आहे आता घोटाळा काय ना मला मग मजा नाही त्याच्यात हे रोहितचं नाव आहे का ठेवलेलं नाव आहे हे हाय का खरं आहे हाय म्हणजे पटकन आहे का तो जन्माला आला त्याला त्याला नाव होतं का नाही महिला मंडळ नियम असा आहे नीट का श्री बाळांत झाली तर पाच दिवस पोरग कोणला दाखवू नये नाही नाही दाखवून नाही कुणाला दाखवून आहे पाच दिवस पोरग झाकून ठेवावं पाचवीच्या दिवशी पोरग पांढऱ्या कपड्याने झाकून ठेवावं उंगड राहिलं तर हे होत असतं तिथं आजीबाई लागत असते आता हे मी आज सांगायचं का कारण आहे महाराज त्याच्या कपाळावर सटवी लिहायला येत असते त्याला ओवी बोगजगिरी नाही उपजली या बालकाशी नाम नाही तयापाशी अजून एक ओवी ललाटीचे लेले काही केल्या मोडेगा त्याच्या कपाळावर सटवी लिहायला येत असते आणि त्या पोराच्या सटवीनं चांगलं लिहावं म्हणून पूर्वी पाचवीला भजन करायचे बरोबर आहे आता सटवी लिहायला येत नाही ते सटवीनं बंद करून आहे ते सटवी आता हे वर्षात येत नाही त्या दिवशी नकोच कारण सगळ्या बाया बाळातीन होत्या सध्या दवाखान्यात आणि तिथं औषधाच्या वासानं सटवी येत नाही हे नकोच आणि मग त्या पोरानं हॉस्पिटलमध्ये डोळे उघडले का पाचवीच्या दिवशी त्याला दोन गोष्टी दिसतात नळ्या सलायनाच्या आणि बाटली पोरान पाचवीला बाटली पाहिली जे बाटलीला बिलगल तर दहाव्याच्या भातावर सुद्धा बाटलीच वतली तेव्हा कावळेनी डिरिंग केली हा हा आता त्याच उत्तर जरा किचकट आहे सुरुवात झाली आता याच नाव रोहित बरोबर आहे माता बोला पाठव हा जन्माला आल्या आल्या शिव होता का जीव शिव शिव बरोबर आहे आता कर... किचकटेवर का हा मूळ कोण होता शिव शिव साय बाजूला केल्यावर खाली काय आहे दूध करेक्ट साय बाजूला केली का खाली दूध आहे वि राग बाजूला केली का खाली विस्तव आहे याच्यामधली माया बाजूला केली का ईश्वर आहे म्हातानी टायका हा जन्माला आला तेव्हा शिव होता का जीव शिव जीव हल्ला <coughs> शिव का जीव शिव बरोबर आहे हा मूळ शिव याला एक जण चिटकली तिचं नाव माया मग हा सगळा तमाशा कोणाच आहे मायाचा माहिती जाण हे आपलं रात्र दिवस कुठ्याने काय असे चालू होती हे पप्या गुट्टी बंटी शेटी फ्रीज कूलर गॅस लायटर बनणं सगळी हिटर बिटर इयर वापे चिंगड्या कांदे कोण्या बकरा अंडी लाटा पडपट भुकणी उशी तवा तवास बाथरूम किचन ओटा बेडशीट दिवान चमच्या वरगड उशी गादी तख्या नळ्या नुळ्या खांद खुंड सुंगदा दार फल कशाचा तमाशा आहे हा मायेचा तमाशा आहे सगळा आणि तुम्ही आम्ही कशाच गुथलोय माहित मायेत आज माणसाच्या डोळ्यात पाणी येतं याला कारण काय माया माणसं एकमेकाला जवळ धरून राहिली याच कारण काय माया माया आणि आज आईनं मुलानं केलेले अनंत अपराध आई पोटात घालून बसते याच कारण माया मुलानं केलेले अनंत अपराध बाप सहन करतो याच कारण माया अरे ज्या मुलगा दारू पेल तर आई म्हणते पिणारच नाही पिलेला पाहिला तर आई म्हणते संतीने पिला असेल आणि पार पडलेला पाहिला तर आई म्हणते परत पिणारच नाही याला एकमेव कारण माया पोऱ्यानं बापाला लाईट बंद करून हल्लं तरी बाप म्हणतो माझंच आहे मला हल्लं ना हणू द्या हा कुणाचा परिणाम आहे मायेचा नीट वाक्य ऐका आणि आज तुम्ही माझे सगळे तमाशात आज तुमच्या माझ्या भोवती जो तमाशा झालाय तो मायेचा आहे मग पहिलं वाक्य नीट ऐका हा मूळ होता रोहित मूळ होता रोहित त्याला चिटकली माया आणि मायेमध्ये आला मी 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 जोपर्यंत माया नाही तोपर्यंत मी नाही मग मी आला का दुःख झालंच मग तुमचं माझं वाटुळ कशा झालं मी हे काय हे काय आपली गाडी आहे मग झोप तिच्या खाली आपला <laughs> <laughs> बंगला आहे टाक ना उडी वाक्य लिहून घ्या मी रावण आहे तर नाश झाला आणि मी राम भक्त आहे तर बिभीषण लंका कमवून बसला मी रावण आहे एवढंच रावण म्हणला तर लंका गेली आणि आज तुमच्या माझ्या दुःखाचं मूळ काय मी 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 आज तुमचं माझं वाटवळ झालं महाराज काही नाही राहिलं हे फक्त म्हणायला राहिलंय काही नाही राहिलं काही नाही राहिलं माझा केवळ काय नडलंय मी आज तुमचं माझं वाटवळ कोण केलंय इतका लचे इतका लि दहावीला टोन काय दहावीला दहावीलाच शिंगरू इतकं जे मी शी फुटलेलं नाही त्याला आणि ते बापाला दम देतय इतकंच आतली चड्डी नाही त्याला मोकळे आतून लाज नाही आबरू नाही शरम नाही वय नाही काय नाही मी घालवायचं असेल काय आमच्या आईनं पाप केलंय मार काय पाप केलं आमच्या आईनं तीन रंगाचं लुगडं नेसली रात्रीचं कालवण सकाळी गरम केलं चप्पल तुटली तर फडक्यानं बांधली आमच्या आईनं डोक्याला तेल लावलं नाही ना मुलं मोठी केली हे चूक केली का आमच्या आईनं आयुष्यामध्ये संध्याकाळी पोरग घरी आलं ना आईला म्हणलं आई उद्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे आमच्या आई आर शपडू उभी राहिले मला अरे आईच्या डोळ्यातल्या पाण्याच्या दर खाली आई न खान पुढे केलं आणि आईनं कानातलं काढलं रात्री आठ वाजता सोनाराच्या काचेवर आईनं मोडलं ना अरे आईच्या डोळ्यातल्या पाण्यानं सोनाराची काच ओली झाली आई रडली मार आणि आईनं मुलाचे कपडे काढले रात्री अंगणामध्ये कपड्याला घसारा दिला आईच्या डोळ्यातल्या पाण्यानं पोराची कपडे ओली झाले इतकं पोरग आई रडली आणि आईनं मुलगा मोठा केला तोच मुलगा आई आईला सोडून सासरवाडीला राहायला गेला ही चूक केली आईला कीर्तनाला आलेले दारुडे बिरुडे पितळ बितड बेवडे बिवडे जरा नीट ऐका नाल ऐक जरा लाजा धरा लाजा मागून चेड्डी फाटेल पुढच्या लावून तो फडवून टाकेन फडवून टाकेन अरे मग ही कोण शिवीन लाज धरा जरा लाज कीर्तनात पहिल्यांदा सांगून ठेवतो हो महाराज तुमची माई पहिली गाठी मी सगळ्या कीर्तनकारांपेक्षा वाईट बोलणारा माणूस पण खरं बोलणार मला आणि बसलेल्या लोकांना सांगून ठेवतो महाराज तुम्ही मला चांगलं म्हणावं म्हणून कधी मी वाईट नाही बोलणार तुमचं चांगलं व्हावा म्हणून वाईट बोलेल हे त्यांना ठेवा हो आणि मी वाईट बोलतेच उत्तर तुम्हाला सांगून टाकतो महाराज अ सांगून टाकतो महाराज आयुष्यामध्ये नीट वाक्य ऐका आम्ही तुमचे म्हणून तुम्हाला तासलं पाहिजे आणि तुम्ही आमचे म्हणून निम ऐकलं पाहिजे